नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. रंजीत किसन बंडगर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना सांगली जिल्हा अध्यक्ष रंजीत किसन बंडगर यांचा वाढदिवस शिराळा येथील सद्गुरू आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करून साजरा करण्यात आला. रणजित बंडगर हे सामाजिक क्षेत्रात गोरगरिबांना मदत करून शालेय विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी शालेय साहित्याचं वाटप करत असतात. अखिल भारतीय स्वाभिमान संघर्ष सेना सांगली यांच्या माध्यमातून जिल्ह्यात सर्वत्र आपल्या कामातून ठसा उमटवला आहे. त्यांना अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेनेचे अध्यक्ष पिराजी थोरवडे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असून गरीब व गरजूंना या संघटनेच्या माध्यमातून मदत करत असतात. रणजित बंडगर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष पिराजी निवृत्ती थोरवडे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नितीन वायदंडे, अमन संदे, अमोल भुसनर, दादा खंदरे, चेतन सदगर उपस्थित होते.